नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी पण मस्त आणि मजेतच आहे. दम लागला आहे खूप, कारण की आत्ताच जिना चढून वर आले. तर म्हटलं आज तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करावा, घर कुठपर्यंत तयार झालं आहे ते. तर चला, अजिबात वेळ वायाला न घालवता व्हिडिओला करते सुरुवात. तर हे आता गिला वगैरे तर सगळं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं फरशा पण आणून ठेवलेत फरशा घालण्यासाठी. तर हा आहे हॉल. तर हे फक्त आता हे जे असतात ना दरवाजाचे हे कडापे, ते लावून घेतलेत सगळे, सगळ्या सगळे साईडला. तर हा देवाऱ्याची जागा रिकामीच आहे, अजून बनवायचं आहे. तर हे आहे किचन. तर हे पहा, लय मोठं नाही केलं किचन, जितकं मोठं करेल तितका पसारा पडतच राहतो. तर हे पाहू शकता असं झालं आहे किचन. तर हे असे खाली कप्पे सोडलेत, काय पण आपलं सामान वगैरे बसून जातं. आणि हे जे आहे हे भांड्याचं रॅक केलं आहे, थोडंसं छोटंसंच केलं आहे, जास्त मोठं नाही केलं. तर हे पाहू शकता. आणि वर असं पोटमाळा वगैरे केलं आहे. तर इथून असं इथे पण दरवाजा वगैरे येतील. तर हे आहे बाहेरचा एरिया, म्हणजे धुणं भांडी वगैरे इथं करायचं. आणि ही जी मागची जागा आहे इथं झाडं वगैरे ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि हे आहे आंबे आंब्याचं झाड आमचं. <laughs> तर इथं छान अशी खिडकी आली आहे किचनला, थोडीशी छोटीशीच आहे. तर इथं अजून फक्त देवघराचं काम बाकी आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथनं रूममध्ये आला तरी पण तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे. तर हे पाहू शकता, हे असं खिडकी आहे, मोठी आहे खिडकी इथली. आणि हे इथे एक रॅक केलं आहे, म्हणजे मुलांचे वह्या पुस्तकं म्हणा किंवा अजून काही कपडे वगैरे ठेवता येतील त्यासाठी केलं आहे. आणि हे टॉयलेट बाथरूम पण होत आलं आहे कंप्लीट. म्हणजे हे दुसऱ्या मजल्यावरचं दाखवते तुम्हाला. आणि इथं पण एक रॅक केलं आहे कपडे वगैरे काय जे असेल ते ठेवण्यासाठी. खरंच घर बांधणं खूप अवघडचं काम आहे. आता ह्या कामाला आठ दिवस झालं चालू आहेत काम. सकाळी येतात लवकर कामगार, पण संध्याकाळपर्यंत असतात सहा सात वाजेपर्यंत. तर चला आता मी तुम्हाला वरचं दाखवते एरिया. तर हे पाहू शकता, हे हॉलमध्ये असं दिसतंय, वरनं आतनं जिना काढलाय. तर पहा मैत्रिणींनो, तिसऱ्या मजल्यावरनं हा व्ह्यू किती भारी दिसतोय ना. खरंच निसर्ग म्हणजे ना एक देवाने दिलेलं देणंच आहे. तर किती मस्त वाटते, पाहू शकता तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच. तर खूप हिरवीगार झाडं, समोर शाळा असल्यामुळे शाळेत भरपूर झाडं लावलेली आहेत. आणि हे पहा आता वर आमच्या टेरेसवरचे पण तुम्हाला झाडं दाखवते.
अ, जे अ, मागच्या मी एका व्लॉगमध्ये दाखवले होत्या तर ते सगळे जुने झाडं होते, आता हे नवीन लावलेली झाडं आहेत. तर हे पाहू शकता, हे जे कुंडे तुम्हाला दिसतात आहेत ना, ते लॉकडाऊनमध्ये माझ्या मिस्टरांनी आणि दिरांनी घरीच बनवलेले आहेत कुंडे. आणि हे आता प-, पाहू शकता, हे वर्ण पण असं दिसतंय. आणि ते लिंबाचं झाड आणि डाळिंबीचं झाड लावले आमच्या सासूबाईंनी, तर त्यांना खूप आवड आहे झाडं लावायची. आणि हे नळ फिटिंग वगैरे झालंय पाहू शकता इथं, म्हणजे धुणं भांडे करण्यासाठी इथे. आणि सिंटेक्स जे असतात ते देखील वर, अ, फिटिंग करून झालेले आहेत. आणि इथं काम चालू आहे पहा आता, अ, स्टाईल्स बसवायला लागलेत, अ, बाथरूममध्ये, पण मी ते काही दाखवले नाही. आणि इथे म्हणजे आता इथे पण एक रॅक केलंय, अ, काय पण आपलं सामान बसून जातं ना उगीच इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा, म्हणून सगळ्या खोल्यांमध्ये रॅक पण केलंय, छोटंसं केलंय. खालची जे रूम आहेत त्याच्यामध्ये मोठे मोठे रॅक आहेत, पण इथे छोटेच आहेत. आणि इथे एक असा कट्टा आहे, म्हणजे देव वगैरे ठेवण्यासाठी येतील. आणि ही खिडकी आहे. आणि हा आहे वरचा, अ, वरती किचन केलंय, म्हणजे, अ, एवढे दोनच फरशा घातलेत, सिंगलच किचन होतंय. आणि वरती जिन्याखाली जी जागा होती तिथं आपलं भरपूर सामान बसणार आहे आणखीन. तर फायनली असं झालंय घराचं काम. तर तुम्हाला आवडलं का नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिलंच आपलं घराचं काम कुठपर्यंत चालू आहे. मी तिथं व- बोलू शकले नाही कारण की तिथं काम करत होते, मग नंतर मी व्हॉइस ओव्हर <laughs> देणार होते त्याच्यासाठी. तर आलंय पहा आता काम. तर खूप म्हणजे <laughs> खूप कष्टाचं खरंच घर बांधणं खूप डेंजर काम आहे. चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि थोडे दिवस आपले व्लॉग असेच लेट येत राहणार आहे, तर तुम्ही समजून घ्या. <laughs> I hope तुम्ही समजून घेसालच. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. तर घरी.